तोंडाला पाणी सुटलं असेल.
बघा, आज 31 डिसेंबरचं मांजराची पण आमच्या 31 डिसेंबरची पार्टी चालली आहे.
हॅलो फ्रेंड्स, मी chaitrali आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे 31 डिसेंबर, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस. तर उद्यापासून नवीन वर्ष. तसं म्हणायला गेलं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, पण तरीसुद्धा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे 2024 संपून 2025 लागतंय. सो 2024 तुम्हाला आनंदात गेलं असेल आणि 2025सुद्धा तुम्हाला आनंदात जावं ही तुम्हाला शुभेच्छा देते. तर आज 31 डिसेंबर म्हणल्यावर सगळीकडे पार्टी असणार सगळ्यांच्या घरी. तसंच आमच्या इथे सुद्धा म्हणजे नाही का 31 डिसेंबर म्हटलं तर गावात नाही का बोकड ही कापलं जातं. तर आम्ही पण मटण घेतलेलं आहे, म्हणजे वाटा असतो तो गावोगावची जी परंपरा असते ते वाट्यानुसारच काहीतरी असतं, तर ते वाटा घेतलेला आहे. तर आता शिजायला टाकलेले आहे मी, आणि तुम्हीसुद्धा टाकलं असेल. कोण कोण मटण प्रेमी आहे, कोण कोण चिकन प्रेमी असते, असं म्हणजे नाही का सगळ्याचं वेगवेगळं असते. कोणाला चिकन आवडतं तर कोणाला बोकडाचं मटण आवडतं. तर तसं आम्ही आज बोकडाचं मटण घेतलेलं आहे. तर 2024मध्ये ज्या माझ्या काही मला मैत्रिणी भेटल्या किंवा नाही का <laughs> नवीन मैत्रिणी ते, तर त्या मैत्रिणींना मी खूप खूप त्रास दिला, त्याबद्दल सॉरी. आणि आता 2025 येते तर त्या 25मध्ये सुद्धा तयार राहा, कारण माझा त्रास तुम्हाला 25 फक्त वर्ष बदलणार आहे, मी नाही बदलणार. तर 2025मध्ये सुद्धा तुम्हाला मी खूप त्रास देणार आहे, कारण 2024 जसा मी त्रासात तुमचा घालवला तसा 2025 सुद्धा घालवणार आहे. तर तयार राहा तुम्ही सगळेजण. तर चला तुम्हाला दाखवते मी बोकडाचं मटण केलेलं, म्हणजे फक्त शिजायला घातलेलं आहे, तर ते दाखवते.
तर बघा, मस्त असं बिर्याणीचं मी तांदूळ आणलेलं आहे, बिर्याणीचंच आहे, बिर्याणीचं तांदूळ आणलेलं आहे. मी बिर्याणी बनवणार आहे, पण बिर्याणी बनवलेला व्हिडिओ काही घेणार नाही आहे, कारण व्हिडिओ काढायला खूप उशीर झालेला आहे, म्हणजे मटण करायलाच खूप उशीर झालेला आहे. आणि मग आज 31 डिसेंबर आहे म्हणल्यावर आज 31 डिसेंबरचा व्हिडिओ आजच आला पाहिजेत, त्याच्यामुळे मी फक्त थोडंसं दाखवणार आहे आणि मग व्हिडिओ अपलोड करणार आहे. सो तुम्हाला दाखवते मटण जे काय ते शिजायला घातले ते दाखवते.
ते इथं बघा, मस्त असं मटण शिजायला घातलेलं आहे, बोकडाचं मटण आहे. तर बघा, मस्त असा पिवळा रस्सा चाललेला आहे, आता सध्या शिजतोय.
तोंडाला पाणी सुटलं असेल काही काहींच्या बघून. आणि 31 डिसेंबर म्हणल्यावर घरोघरी सगळ्यांच्या मटण असं असतंच आहे आणि आमच्यासुद्धा आहे. तर मस्त असं मटण आहे बोकडाचं आणि सगळीकडेच असणार आहे, कारण आज 31 डिसेंबर म्हणल्यावर सगळीकडे पार्टी असते. जसं की जे आपले मिस्टर असतात, म्हणजे जे पुरुष असतात, तर ते मुलं मुलं मिळून पार्टी करतात बाहेर किंवा मग घरी पण आणून खातात. तसं 31 डिसेंबरला सगळेजण पार्टी होतेच, म्हणजे नाही का मटणाची पार्टी असते म्हणजे असतेच, घरी असो किंवा मग मित्रांच्यात असो, पण पार्टी होतेच. तसंच आहे. तर आज त्याच्यामुळे आमच्यात पण मटण आणलेलं आहे मस्त असं, आणि तुम्ही सुद्धा मस्त असं मटण खा आणि स्वस्त राहा. तर आपलं जे वर्ष हे गेलं, सरतं वर्ष का काय बोलतात ते.
बघा आज 31 डिसेंबरचं मांजराची पण आमच्या 31 डिसेंबरची पार्टी चालली आहे. काय पकडलंय, चिमणी पकडलेली दिसते, चाललं घेऊन खायला. चिमणीचे चिमणीचे.
तर बघा आता मला करायची आहे बिर्याणी. सो मी त्याच्यासाठी घेतलेले आहेत 2 टोमॅटो घेतलेले आहेत इथं, 4 कांदे घेतलेले आहेत इथं, आणि आपल्या रानातली मस्त अशी ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे मी, जे की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली, सोडून दिली होती कोथिंबीर, पण ती अजून पण छान अशी हिरवीगार आहे. सो ती आणलेली आहे. एक लिंबू आणलेले आहे आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि बिर्याणीचं तांदूळ. तर आता आपण करणार आहोत, आणि खडा मसाला पण घेतलेला आहे. तर आता आपण करणार आहोत बिर्याणी, मस्त अशी बिर्याणी करणार आहे. आणि खूप जणांना आमचं हे जे मी आत्ता ज्या घरात जे राहते तर हे घर पण बघायचं आहे खूप जणांना. तर खूप ताईंच्या कमेंट आल्यात की ताई तू एकदा होम टूर कर म्हणून, म्हणजे ह्या घराचं, ज्या घरात तू राहते त्या घराचं होम टूर कर म्हणून. तर मी नक्कीच प्रयत्न करेल होम टूर करण्याचा ह्या घराचा. आणि इथून पुढे मग इथून म्हणजे मी स्वयंपाक हे काय बनवत नव्हते, म्हणजे स्वयंपाक बनवते मीच, दुसरं नाही कोण बनवत, पण स्वयंपाक ही करताना मी व्हिडिओज घेत नव्हते आतापर्यंत, असेच बाहेरचे व्हिडिओ घेत होते. सो मी तुम्हाला आमचं जे घर आहे ते पूर्ण दाखवणार आहे, एक ब्लॉग असा काढणार आहे होम टूर करताना, कारण खूप ताईंच्या कमेंट येतात आहेत आणि त्या सजेशन करतात आहेत की ताई तू म्हणजे सजेशन देतात की तू या ह्याच्यावर नाही का ब्लॉग बनव म्हणून. म्हणजे जसं की तू मला म्हटल्यात की ज्वेलरीचं कलेक्शन दाखव किंवा साड्याचं कलेक्शन दाखव, होम टूर कर. तर म्हटलं चला त्या ताईंचं पण ऐकलं पाहिजेत, कारण मीच त्यांना विचारलं होतं की तुम्हाला कोणत्या म्हणजे नाही का कॅप्शनवर किंवा मग कशावर असं ब्लॉग बघायला आवडतील, तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या आहेत की ज्वेलरीचं दाखव किंवा मग साडीचं असं सांग, म्हणजे कमेंटमध्ये केले. आणि एका ताईंचे तर सारखे कमेंट येते, ताई तू ज्या घरात राहते ना त्या घराचं होम टूर कर म्हणून. तर मी एवढ्या 5-6 दिवसात त्याचं होम टूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
आमच्या घराचं जे होम टूर आहे पूर्ण तुम्हाला दाखवेल, कारण की <laughs> सगळ्यांना उत्सुकता आहे की नवीन घर तर आता ह्याने बांधायला काढले, पण जी म्हणजे मी आता सध्या ज्या घरात राहते ती घरीचं कसं आहे किंवा कसं नाही आहे. आणि माझा जो पहिला यूट्यूब चॅनल होता तर त्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या पूर्ण घराचा होम टूर केलेला होता, म्हणजे नाही का ह्या घराचा, ज्या घरात राहते त्या घराचा. पण ते चॅनल आपलं हॅक झाल्यामुळे मग तो व्हिडिओ पण नाही राहिला, तो व्हिडिओ पण गेला आणि चॅनल पण उडून गेला. आणि सो माझं यूट्यूबचं पण पेमेंट आलेलं आहे, तर त्याच्यावर पण मी तुम्हाला किती आलं किंवा मग कधी आलं ते पूर्ण ब्लॉग तो सुद्धा बनवून दाखवेल, किती आले ते. तसं तर सांगत नाहीत किती आले ते, पण तरीसुद्धा मी तुम्हाला त्यातूनच सांगण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला ते सुद्धा दाखवेल किती आले पेमेंट माझं यूट्यूबचं. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते, बिर्याणी ही करायची आज. आता 31 डिसेंबर म्हणल्यावर सगळं <laughs> बिर्याणी ही केलीच पाहिजे ते. तसं तर आम्ही कधी पण डेली चिकन आणलं तरीसुद्धा म्हणजे नाही का कधी पण असं बिर्याणी करतोच, कारण बिर्याणीशिवाय जेवण जातच नाही. फक्त भाकरी रशी ते नाही खाऊ वाटत बाजरीच्या भाकरीबरोबर, तरीसुद्धा बिर्याणीशिवाय जेवण अपूर्णच वाटतं. त्याच्यामुळे मग बिर्याणी तर प्रत्येक वेळेस करतेच, पण चिकनची बिर्याणी असते. तर आज 31 डिसेंबर असल्यामुळे आज बोकडाच्या मटणाची बिर्याणी करणार आहे मी. सो तर चला आता मी करते बिर्याणी. आणि तुम्ही जे जे ब्लॉग मला बनवायला सांगितले ते मी नक्की बनवेल. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, म्हणजे मग कसं मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला subscribe करा आणि बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पडेल बेल प्रेस केल्यामुळे. तर चला आता आपण भेटू एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर त्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. सो चला आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ होता. सो चला सगळ्यांना बाय बाय.